Hello, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी
आज मी बनवणार आहे कोळंबी फ्राय. जशा प्रकारे आपण सुरमई फ्राय बनवलेली तशाच प्रकारे कोळंबी पण मी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे मसाले ॲड करते. तर अगोदर हळद घातलेली आहे आणि आता आपण घालूया याच्यामध्ये लाल मिरची पावडर. इथे तुम्ही वाटण पण घालू शकता, हिरव्या मिरची, कोथिंबीरचा ठेचा वगैरे, तर ते पण घालून फ्राय करू शकता, त्याने पण टेस्ट खूप छान येते. मी जशी सुरमई फ्राय केलेली तशाच प्रकारे कोळंबी पण फ्राय करते. तर आता चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं आता इथे आपण आगळ घालून घेऊया किंवा लम लिंबाचा रस पण घालू शकता. आणि हे आपण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक वीस ते पंचवीस मिनटं किंवा अर्धा तास तुम्ही मॅरिनेट करण्यासाठी ठेवू शकता. तर इथे मी मिक्स करून घेतलेले जे मसाले आहेत ते, आणि आता आपण अर्धा तासासाठी ठेवून देऊया हे असं झाकून. आणि अर्धा तास झालेला आहे. इथे मी तवा पण गरम करून घेतला आहे आणि इथे फ्राय करण्यासाठी रवा पण घेतलेला आहे. तर रव्यामध्ये तुम्ही तो थोडंसं तांदळाचं पीठ आणि मसाले पण ॲड करू शकता. तर मी असाच रवा घेतलेला आहे, तो आपण कोळंबीला छान दोन्ही साईडने रवा लावून घेऊया आणि तव्यावर घालूया. तव्यावर मी थोडंसं तेल घातलेलं आहे. तर आता आपण सगळी कोळंबी घालून घेऊया. ही कोळंबी तुम्ही डीप फ्राय पण करू शकता तेलामध्ये, पण मी इथे शॅलो फ्राय करते. तर सगळी कोळंबी आपण अशाच प्रकारे रवा लावून तव्यावर घालायची आहेत आणि वरून वाटल्यास थोडंसं तेल घालायचं आहे. तर मी अगोदर कोळंबी सगळी घालून घेते आणि कोळंबी बघा घातलेली आहेत मी सगळी आणि एका साईडने फ्राय पण झालेली आहेत. तर आपण परतून घेऊया आता, जास्त वेळ नाही लागत, पण छान अशी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहेत, म्हणजे टेस्टला खूप छान लागतात आणि कुरकुरीत पण होतात. आणि परतून घेतल्यानंतर पण तुम्ही वा जर वाटल्यास तेल घालू शकता वरून. तर आता आपण सगळी कोळंबी अगोदर परतून घेऊया आणि छान कुरकुरीत भाजून तयार होतील आपली. आणि दोन्ही साईडने छान खरपूस रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहेत. तर इथे बघू शकता कोळंबी माझी फ्राय करून झालेली आहे, दोन्ही साईडने छान फ्राय झाली आहेत आणि खूप छान कलर पण आला आहे आणि सु सुगंध पण सुटलेला आहे. तर अशा प्रकारे आपण कोळंबी फ्राय बनवू शकतो, छान कुरकुरीत कोळंबी तयार होतात.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.